बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस प्रभाग क्रमांक दोनशे चार दोनशे चार मधून श्री किरण प्रभाकर तावडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करत आहे.
दोन मिनिटं दोन मिनिटं भावा फक्त.
शिवसेनेने कधीही हरलेला नाही, त्याच्यामुळे शिवसेनेला इथे हा अभेद्य किल्ला हा कधी हरू शकत नाही. काल देखील
सुधीर भाऊ आगे बढ़ो, तुम्हारे साथ. सुधीर भाऊ आगे बढ़ो, तुम्हारे साथ. जायंट किलर सुधीर भाऊ आगे बढ़ो. विजयाचा जल्लोष साजरा करताना आपण पाहायला मिळत आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
हा ठाकरे ब्रँडचा विजय आहे शिवडी विधानसभेमध्ये. समस्त ठाकरे कुटुंबियांसाठी हा शिवडी विधानसभेतला हा विजय, शिवसेनेची शिवडी आणि शिव शिवडीची शिवसेना हे अबाधितच राहणार.
बंडखोरी झाली होती तरी तुम्ही करून दाखवता.
आज या ठिकाणी मी प्रामुख्याने सांगेन, लालबाग परळमध्ये बंडखोरी कधीही खपवून घेतली जात नाही, त्याचा पुन्हा एकदा आज
सुधीर भाऊ अंगार है.
तुम्ही आज शिवशक्ती ताकद इकडे बघताय, ही लालबाग परळची तरुण पिढी आहे आणि आज म्हणजे या लालबाग परळचा इतिहास आहे. हा जो दोनशे चारचा वॉर्ड आहे, हा शिवसेनेची स्थापना एकोणीशे सहासष्ट साली झाली, तेव्हापासून आम्ही कधीही मुंबई महानगरपालिकेत हरलो नाही आणि यापुढे कधी हरणार नाही. लालबागचा राजाचा कृपाशीर्वाद सर्वांवरच आहे, पण आज ही जी तरुण पिढी आहे ही तुम्ही रस्त्यावर बघताय, किरण तावडेच्या रूपाने आज एक समाजकारणातला मी पाच वर्ष अतिशय या ठिकाणचे जे काही समस्या आहे त्याच्यावरती पूर्णपणे अभ्यास करून किरण तावडे पाच वर्षाच्यावरती काम करेल.
नाही, हेच तुम्हाला सांगतोय मी, किरण तावडेही उभा नव्हता, सुधीर साळवी उभा नव्हता, लालबाग परळ मधला प्रत्येक तरुण मुलगा उभा होता. हा त्याचा प्रत्येक.